नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि पश्चिम महाराष्ट्राचा कौल आलाय, पश्चिम महाराष्ट्राचा ओपिनियन पोल आलाय, कुठून कोणाला जागा मिळणार आहे, कोण विजयी होणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया रायगडमधून अनंत गीते 6 लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन विजयी होणार आहे. तर त्यांच्यासमोर असलेले NCPचे सुनील तटकरे 4 लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन त्यांना पराभव स्वीकारावा लागू शकतो. अनंत गीते जे आहे तर 56% मतदान घेऊ शकतात, तर सुनील तटकरे यांना 42% मतदान रायगड लोकसभा मतदारसंघातून मिळू शकतं. त्याच्यानंतर महत्वाचा मतदारसंघ ते म्हणजे बारामती. बारामतीमधनं supriya sule 7.1 lakh एवढं मतदान घेऊन विजयी मिळू शकतात, तर सुनेत्रा पवार यांना 5.5 लाख एवढं मतदान मिळू शकतं. एकूण मतदानापैकी 56% मतदान सुप्रिया सुळेंना मिळणार आहे, तर सुनेत्रा पवार यांना 41% मतदान बारामती लोकसभा मतदारसंघातून मिळणार आहे. शेवटी विजयाची सलामी सुप्रिया सुळेच फडकवणार आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांचा विजय जवळ आहे, 7.1 लाखापेक्षा जास्त मतदान त्यांना मिळू शकतं असा हा ओपिनियन पोल सांगतोय. अर्चना पवार यांना 4 लाख एवढं मतदान मिळू शकतं. एकूण मतदानापैकी 61% मतदान ओमराजे निंबाळकर यांना मिळणार आहे आणि विजय ओमराजे निंबाळकरांचा होणार आहे. तर अर्चना पाटील यांचा पराभव 32% मतदान त्यांना पडणार आहे. उस्मानाबाद मतदारसंघाचा हा कौल आहे. त्याच्यानंतर लातूर मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे विजयाच्या दिशेने आहेत, 6.4 लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं, तर सुधाकर शिनगारे 5.2 लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं. एकूण मतदानापैकी जवळपास 52% मतदान शिवाजी काळगे यांना मिळणार, तर 44% मतदान हे सुधाकर शिनगारे यांना मिळणार आहे. लातूर मतदारसंघाचा ओपिनियन पोल. त्यानंतर महत्वाचा मतदारसंघ सोलापूर. सोलापूर मधनं praniti shinde 6.4 lakh एवढं मतदान घेऊन विजयी होण्याची शक्यता आहे. ram satpute 4.6 एवढं मतदान त्यांना मिळून पराभव त्यांना स्वीकारावा लागणार आहे. एकूण मतदानापैकी 54% मतदान प्रणिती शिंदेला, तर ram satpute यांना 41% मतदान मिळणार आहे. सोलापूर मतदारसंघाचा हा ओपिनियन पोल आहे. त्याच्यानंतर माढ्यामधून धैर्यशील मोहिते पाटील हे लीडवर असणार आहेत, 7 लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं, तर बीजेपीचे रणजित निंबाळकर हे 5 लाखापेक्षा जास्त मतदान घेऊ शकतात, परंतु धैर्यशील मोहिते विजयाची सलामी फडकवणार आहेत. धैर्यशील मोहिते यांना 56% मतदान मिळणार आहे, तर रणजित निंबाळकर यांना 42% मतदान माढ्यातनं मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर सांगली मतदारसंघातून विशाल पाटील 3.5 लाख एवढं मतदान त्यांना मिळण्याची शक्यता आहे, तर संजय पाटील यांना 4.5 लाख एवढं मतदान मिळण्याची शक्यता आहे. विशाल पाटील हे लीडवर आहेत आणि ते विजयाची सलामी फडकू शकतात. 41% मतदान विशाल पाटलांना, 34% मतदान संजय पाटलांना मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर सातारा मतदारसंघातून शशिकांत शिंदे 6.5 लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं, तर छत्रपती उदयनराजे भोसले 5.5 लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं. साताऱ्यामधनं शशिकांत शिंदे विजयाच्या लीडवर आहेत, तर छत्रपती उदयनराजे भोसले पराभव होण्याची शक्यता आहे. एकूण मतदानापैकी 51% मतदान शशिकांत शिंदे यांना मिळणार, तर 46% मतदान उदयनराजे भोसले यांना मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर मतदारसंघामध्ये छत्रपती शाहू महाराज 9 लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन विजयी होऊ शकतात, तर संजय मंडलिक 4.5 लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं, परंतु त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे. एकूण मतदानापैकी 67% मतदान छत्रपती शाहू महाराजांना, तर 33% मतदान संजय मंडलिक यांना मिळू शकतं. कोल्हापूर मतदारसंघाचा हा ओपिनियन पोल आहे. शेवटी हे सगळे ओपिनियन पोल आहेत, अंदाज आहेत. येत्या 4 तारखेला जे काही निकाल आहे ते स्पष्ट होणार आहे. तुमचं मत काय, कोणत्या मतदारसंघातून कुणाला विजय मिळू शकतो, तर तुमचं मत नक्की कमेंट करायला विसरू नका.